बघा इथं सुरुवातीला आपल्याला चोवीस आणि बत्तीस या दोन संख्येचे मूळ अवयव पाडायचे आणि मूळ अवयव पाडताना मूळ संख्येनंच भाग घालायचे. मूळ संख्येनं भाग घातलं तर ते मूळ अवयव येतात. आपल्याला ह्याला चोवीस ला चार न भाग जाते, पण चार न भाग घालायचा नाही, कारण मूळ संख्या आहे का चार? चार मूळ संख्या नाही. मग कशानं भाग घालायचं इथं ह्याला चोवीस ला? चोवीस ला दोन न भाग जाते, तीन न भाग जाते. मग तीन न घाला किंवा दोन न घाला, कशानं घालायचे? तीन न. चला तीन न घाला. तीन आठ चोवीस. आता आठ ला कशानं भाग जाते? चार न भाग जाते, पण चार न घालायचं का? नाही घालायचं, दोन न घालायचं. बे चौक आठ. आता चार ला कशानं भाग घालायचं? परत दोन न, बे दोन्ही चार आणि दोन ला परत दोन न, बे एक बे. ह्याचे हे अवयव मूळ अवयव झाले. समजलं? त्याच्यानंतर आता बत्तीसचे अवयव पाडायचे. बत्तीस ला कशानं भाग घालायचं? कशानं घालायचं सांगा? दोन न जाते की भाग, एका स्थानी शून्य दोन चार असल्या दोनची कसोटी सांगते. दोन न घाला, हो का? दोन न भाग घातलं, बे एक बे, इथं एक राहिलं, बे सख्खी बारा, म्हणजे सोळ दुगणी बत्तीस, सोळा भाग करायला. आता सोळाला कशानं भाग जाते? दोन न जाते, बे आठी सोळा. आठला कशानं भाग जाते हो? परत दोन न भाग जाते, बे चौक आठ. चारला कशानं भाग जाते? परत चारला भाग घालायचं दोन न, बे दोन्ही चार आणि दोन ला परत दोन न भाग घालायचं, बे एक बे. आता काय करायचं ह्यांचे आपण इथपर्यंत सर्वांचा सर्वांचा आले का? सगळ्याचा अवयव अवयव पाडणं आले का? आता हे अवयव आपण या ठिकाणी लिहून घ्यायचे. अगोदर चोवीसचे अवयव लिहा. चोवीस बरोबर कोणते कोणते अवयव आहेत? अवयव तीन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन, तीन वेळेस दोन आणि एक वेळेस तीन. त्याच्यानंतर बत्तीसचे अवयव, बत्तीस बरोबर दोन गुणिले दोन दोन गुणिले दोन गुणिले दोन. किती वेळ झालं? दोन, पाच वेळेस. समजलं? इथपर्यंत आले का सर्वांचं? आले इथपर्यंत. आता काय करायचं? सामायिक अवयव निवडायचं. खाली सामायिक अवयव, ह्या दोघांमधलं सामायिक अवयव. सामायिक अवयव म्हणजे दोन्ही मध्ये असलेली संख्या इथं लिहायची, बाकी काय करायचं नाही. दोन्ही मध्ये तीन घेतला, आता तीन खाली आहे का हो? म्हणून ते सामायिक झालं नाही. समजते का? दोन्हीकडे जर असलं तर ते सामायिक आहे. शेळके नीट बस.
दोन्हीकडे असलं तर ते सामायिक आहे, मग ह्या तीनला धरायचं नाही. त्याच्यानंतर पुढे आहे दोन, खाली दोन आहे का, त्याला कट करा आणि इथं दोन लिहा. काट ह्याच्यासाठी मारायचं की नंतर आपल्याला मिस होऊ नये, आहे का नाही, ह्याला धरलं का नाही असं होऊ नये. त्याच्यानंतर त्याच्या पुढे काय आहे, दोन आहे, का हे दोन हे दोन, ह्या दोन दोन बद्दल एक दोन घेतलं. त्याच्यानंतर इथं एक दोन आहे, इथं एक दोन आहे, ह्या दोन दोन बद्दल एक दोन घेतलं. आता वर दोन संख्या संपल्या वरचा, खाली दोन आहे पण वर नाही, म्हणून हे सामायिक नाही. परत त्याच्या पुढे दोन आहे, वर नाही. सामायिक असले तरच घ्यायचं, नाहीतर नाही घ्यायचं. मग आता हे ह्या तीन दोनचा गुणाकार करायचा, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, किती आलं उत्तर आठ. मसावी बरोबर, मसावी बरोबर किती आठ.